वणी शहरात आमदार, जिल्हा परिषद सदस्य तसंच ग्रामपंचायत यांच्या वतीनं ठिकठिकाणी हायमास्ट लावून शहर उजळून काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. शहरात सद्यस्थितीत चाळीसच्या आसपास हायमास्ट दिवे बसवण्यात आले असून आपल्या भागातील, गटातील तसंच वॉर्डातील स्वकीयांना खुश ठेवण्यासाठी हे दिवे लावले जातात. सप्तशृंगी नगरीतील मोकळ्या जागेत विजेच्या तारांना खेटून हायमास्ट लावण्यात आला असून हायमास्टला विजेच्या तारांचा स्पर्श होऊ नये म्हणून हायमास्टचा पोल काहीसा तिरपा करण्यात आलाय. जोराचा वारा आला तर या वीज तारा हायमास्टच्या पोलला लागू शकतात, त्यामुळे काहीतरी अनर्थ होऊ शकेल. या ठिकाणी मोकळं पटांगण असल्यानं लहान मुले खेळतात, त्यांना यापासून धोका निर्माण झाला आहे. याचा विचार ठेकेदारानं केला नसावा. आजूबाजूला मोकळीक असूनही याच ठिकाणी हायमास्ट लावण्याचा अट्टाहास का, असा प्रश्न पडला आहे. ठेकेदारानं फक्त काम केलंय, परंतु सुरक्षिततेच्या दृष्टीनं विचार केला नसल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.